स्टार्ट.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचा आमचा पायीवारीचा 12वा दिवस आहे. तुम्ही बघू शकता आम्ही पहाटे 3 वाजता निघालेलो आहोत आणि आमचा प्रवास अजून चालू आहे पायवारीचा. पहाटे 3 वाजल्यापासून आम्ही चालत आहोत, आता 6 वाजलेले आहेत आणि मी तुम्हाला लवकरच संगमनेरचं दर्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता आमची पुढे दिंडी चालत आहे आणि आता आम्ही नदीवरती थांबलेलो आहोत. किती मस्त नजारा आहे, उगवता सूर्य, पक्षी वगैरे. आणि आम्ही पायीवारी करत आहोत आणि खूप थंडी पण पडलेली आहे. आम्ही पहाटे 3 वाजल्यापासून प्रवास करत आहोत. तर मी तुम्हाला नक्कीच दर्शन देणार आहे अजून इथून पुढचंही. चला,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जया चारता एकची चक्र पाहे, नसे भूमी आकाश आधार काही, असे सारथी पांगुळा चारताशी, नमस्कार त्या सूर्य नारायणाशी. जय जय रघुवीर समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय श्रीराम.
हॉर्न द्या, हॉर्न द्या. आता आपण कुठे पोहोचलो आहोत दादा, तुम्ही सांगू शकता?
श्री गुरुदेव दत्त. आता आपण गाणगापूरमध्ये पोहोचतो आहोत. आज आपला 11 दिवसाचा प्रवास पूर्ण होऊन आज आपण महाराजांच्या पावन भूमीमध्ये आपलं आज आगमन झालेलं आहे. त्यानिमित्त आता आपल्याकडं लोटांगणाचा कार्यक्रम राहतो. तो कार्यक्रम झाला की आपण संगमामध्ये जाऊन संगम दर्शन घेऊन स्नान वगैरे करून आपण गाणगापूरमध्ये निर्गुण पादुकाचं दर्शन घेऊन तिथं दिंडीचं आपल्या स्वागत करून नंतर आपण आपल्या मठामध्ये येऊन उर्वरित कार्यक्रम उद्यापासून अष्टतीर्थ, परवा दिवशी फुलांचा कार्यक्रम होईल. अवधूत चिंतन श्री
चिंतन श्री
तर मित्रांनो, ह्या प्रकारे आम्ही पोचलेलो आहे गाणगापूरमध्ये आणि लवकरच तुम्हाला संगमचं दर्शन.
संगमचं दर्शन तुम्हाला नक्कीच मी करून देणार आहे. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
अवधूत चिंतन, अवधूत चिंतन.
शक्ती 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 जरास मला पण जाऊ दे. नमस्कार मित्रांनो, आम्ही पोचलोय आता गाणगापूरमध्ये. इथं संगम आहे, तर लवकरच तुम्हाला संगम मध्ये आम्ही दर्शन देऊ. तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि बेल वाजवायला विसरू नका. लवकर तुम्हाला दत्तांचं पण उद्या त्याला दर्शन होईल. उद्या 12 वाजता फुलं पडणार आहेत, तर सगळ्यांनी दर्शन घ्यावे.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. म्हणताय का? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अशा प्रकारे आमचं लोटांगण चालू आहे.
दादा बोल, दादा बोला.
बोलवर तिला बोलवर बोल बिल की पुढे जाऊन.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आमचं पायी दर्शन, पायीवारी मधून आम्ही लोटांगण घेत आहोत. आता आम्ही गाणगापूर मध्ये एंट्री केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ही प्रथा आहे आमच्या दादा महाराजांपासून आम्ही ही प्रथा घेत चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लोटांगण चालू आहे ते.
सर्व दिंडीतले लोटांगण घेतात.
सर्व दिंडीतले लोक म्हणजे आमचे वारकरी लोक, भक्त लोक हे दिंडीचे पुढे लोटांगण घेत आहे. तुम्ही बघू शकता.
10 दिवस म्हणा, 11 दिवस वारी करून
आज आमचा 11वा दिवस आहे, तो आम्ही आज फायनली पोहोचलेलो आहोत. आमची माळशिरस ते गाणगापूर पायीवारी पदयात्रा आमची पोहोचलेली आहे. उद्याच्याला आम्ही अष्टतीर्थ हे संगमावरती उद्या जाऊन अष्टतीर्थ दर्शन करणार आहोत, म्हणजे आंघोळ करणार आहोत 8 ठिकाणी आणि अभिषेक होणार आहे, दर्शन होणार आहे.
संगमावर जाणार आता. अभिषेक करून.
तर आज आम्ही इथं पोहोचलेलो आहोत.
तुला साडी बघता येत नाही का? नीट सरळ पाय करून.
झालं बाय बस.
हा, असं असतं का?
तुम्ही जरा बोला अण्णा, तुम्हाला काय वाटतं आता हे किती वर्ष आहे तुमचं?
हे आपलं आता तिसरं वर्ष आहे आणि आपण स्वतः वारी काढलेलं, त्याला दुसरं वर्ष कंप्लीट झालेलं आहे. 3 वर्ष झालं मी लोटांगण घेतोय. आता आपण पोचलेलो आहे. 11 दिवस लागलेले आहेत आपल्याला माळशिरस ते गाणगापूर पायवारी पदयात्रा. त्यामध्ये प्रत्येक जण येतो आपल्याला येऊन लोटांगण घेते. सुरुवात माझ्यापासून होते, त्यानंतर सगळ्या शेवट गुरुवारी आपले दादा महाराज.
आता आपण इथून
आणि इथून आता आपण संगमकडे जाणार आहे.
तिथे काय करणार आपण जाऊन?
तिथे आता पादुकाचे आपण अभिषेक करणार आहे, म्हणजे संगमामध्ये नेऊन त्यांचा अभिषेक करायचा. आपण अभिषेक केल्यानंतर आपण दर्शन घेणार आहे. त्यानंतर आपण थेट इथं मठामध्ये येणार आहे. मठामध्ये येऊन आपण आरती वगैरे करणार आहे. केल्यानंतर आपण परत पालखी घेऊन खांद्यावर पादुका घेऊन आपण श्री दत्ता मंदिरात जाऊन आपण दर्शन घेणार आहे. त्यानंतर आपला अभिषेक वगैरे होईल. त्यानंतर आपण येऊन महाप्रसादाचा लाभ घेणार आहे.
धन्यवाद.
तर असं असं
तुम्ही बघू शकता गर्दी किती झालेली आहे आणि आम्ही मेन रोडमध्ये आहोत. आता राहुल वाघमारे हे दंडवत घेणार आहेत लोटांगण.
घ्या की घ्या, असू दे.
श्री गुरुदेव दत्त.
दादाला या मग.
काय कोण धडकलं का बघा बरं.
हॅलो हॅलो, लोटांगण घ्या. कोणी राहिला असेल तर त्यांनी लोटांगण घ्या. गुरुवर्य दादा महाराजांच्या नंतर कोणी नाही लोटांगण घ्यायचं, अगोदर घ्या घ्या कोणाला घ्यायचं असेल.
आता तुम्ही बघू शकता आमच्या दिंडीचे मेन मानकरी दादासाहेब हे लोटांगण घेणार आहेत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हो, या लाईनची सगळी इकडे येऊन थांबा बरं. हे जायला जायला रोड इकडे या की. गणेश, गणेश इकडे वा ना. गणेश, सगळी सगळी तिकडे वा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.